प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये पश्चाताप झालेल्या कल्याणकर वकिलांनी अशी काही खेळी खेळले की मुक्ताला सई आणि आदित्यची कस्टडी मिळाले, पण त्यांनी सावनीला सल्ला देत सावनीचीच आता जेलमध्ये रवानगी होणार आहे. म्हणजे आता सावनीला ते स्वतःहून जेलमध्ये पाठवणार आणि हे सगळं कल्याणकर वकील का करणार, कसं करणार? कल्याणकर वकिलांनी आता इकडे मुक्ताची साथ दिल्यामुळे सई आणि आदित्य तर भेटणार, पण ते आता सावनीला असा काही सल्ला देणार की ज्याच्यामुळे सावनीने आता स्वतःच कोर्टात आपला गुन्हा कबूल करण्याशिवाय पर्याय राहत नाही. आणि इकडे मुक्ता आणि सागर यांच्याकडे सई आणि आदित्य आलेले आहेत. चौघांची हॅप्पी फॅमिली पूर्ण झालेली आहे आणि आता सावनीची जेलमध्ये रवानगी. कसं झालं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया, व्हिडिओ शेवटपर्यंत. आता मुक्ता पेपरवरती सह्या घेते आणि सावनीला अद्दल घडवण्याचं ठरवते आणि त्यानंतर मग ती आता ते सगळे पेपर नेऊन तिच्या वकिलांना देते आणि या सगळ्यामध्ये कल्याणकर सुद्धा मदत करायला तयार असते. पेपरवरती सही घेतल्यावरती मुक्ता पुन्हा कल्याणकर वकिलांची भेट घेते. सही तर झाली, पण पुढे काय? तिने उगाच माझ्यावरती आरोप केला की या सगळ्यामध्ये मी तिची फसवून सही घेतली किंवा मी फसवून तिला हे सगळं केलेलं आहे. तर यावरती कल्याणकर म्हणतात, तुम्ही काळजी करू नका, इथपर्यंत तुमचं काम झालंय, याच्या पुढचं काम आता माझं असणार आहे, तुम्ही निर्धास्त राहा. तिला कोर्टामध्ये मी तिचा स्वतःचा गुन्हा कबूल करायला लावतो की हे सगळं तिने केलंय. यावरती मग मात्र मुक्ता म्हणते, पण तुमच्या पण वकिलीवरती हे सगळं येऊ शकतं ना? यावरती कल्याणकर म्हणतात, कदाचित हीच माझी प्रायचित्त असेल, तुम्ही काळजी करू नका, मी या सगळ्यामध्ये नक्कीच या सगळ्याचं प्रायचित्त घ्यायला तयार आहे. यावरती इकडे आता मुक्ता सांगते, नाही, तुम्ही मला मदत केलीत, मी कोर्टामध्ये तुमच्यावरती कोणताही आरोप येऊ देणार नाहीये. असं म्हणत मुक्ता आणि कल्याणकर एकमेकांची मदत करायचं ठरव. मग मुक्ता घरी येते आणि ती सांगते, तुम्हाला माहिती आहे का सागर, या सगळ्यामध्ये आज आदीने आपली खूप मोठी मदत केलेली आहे. यावरती सागर म्हणतो, ते कसं काय? त्यावरती मुक्ता सांगायला लागते, आदित्य हा आज स्कूलमध्ये आला होता आणि स्कूलमध्ये ज्या वेळेला कल्याणकर वकिलांचा मुलगा होता ना, तर कल्याणकर वकिलांच्या मुलाला त्याने या सगळ्यामध्ये ना खूप चांगली अद्दल घडवली. यावरती आदित्य सांगायला लागतो, पण या सगळ्यामध्ये सावनी मम्माने जे केलं ते योग्य नाही, मला ते काही पटलं नाही. यावरती मुक्ता सांगते, तू काळजी करू नकोस, आता आपण सई माऊला इकडे आणायचं. यावरती मग आदित्य सांगायला लागतो, सई माऊ जरी इकडे आली तरी मी तिकडे जाणार नाहीये, मला आता तिच्यासोबत राहायचंच नाहीये. असं म्हणत बिचारा आदित्य निघून जातो. मुक्ताला सागर म्हणतो, काय झालं? यावरती घडलेला सगळा प्रकार मुक्ता सांगायला लागते आणि मुक्ता म्हणते, या सगळ्यामध्ये आदित्यच्या मनावरती खोल परिणाम झालेला आहे.
तो ना त्या कल्याणकर वकिलांच्या मुलासोबत सुद्धा भांडला आणि त्यांनी या सगळ्यामध्ये त्याला ना चांगलाच धडा शिकवला. तुम्हाला माहिती आहे का, त्यांनी या सगळ्यामध्ये त्याच्यासोबत जे काही केलं ते मुक्ता सगळं सांगते आणि मुक्ताने जे काही केलं ते पण मुक्ता सांगते. मुक्ता सांगते की आता सगळा गेम संपलेला आहे, सावनी पूर्णपणे रस्त्यावरती येणार आहे. आता फक्त आपण एक गोष्ट करणं बाकी आहे की या सगळ्यामध्ये कोर्टामध्ये हे सगळं जमा करायचं आहे. असं म्हटल्यावरती सागर म्हणतो ठीक आहे, उद्याच्या दिवसाला आता कल्याणकरांना आपण आभारसुद्धा मानूया आणि हे सगळं करूया. असं म्हटल्यावर सागर आपल्या वकिलांना कॉल करतो आणि मुक्ताने ज्या काही तिच्या सह्या आणल्यात त्या सांगतो. यावरती सागरचे वकील सांगतात हो, तिने जर का त्या कन्फेशनवरती सह्या घेत केलेल्या आहेत की मी हे सगळं जाणून बुजून केलंय आणि मी हे सगळं केलंय, या तिने सह्या केल्यात हे तिने कोर्टात मान्य करायला पाहिजे. सागर तिचे वकील तिला सांगणार आहेत आणि ती हे सगळं मान्य करणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता सागरचे वकील सांगायला लागतात काही काळजी करू नका, हे जर का असं असेल ना तर या सगळ्या गोष्टी आता शक्य आहेत, तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. मग सागर मुक्ता घेऊन आता इकडे सावनीकडे येतो. सावनीकडे आल्यावरती मग मुक्ता सांगते आत्ताच्या आत्ता सईला तू माझ्या ताब्यात दे. त्यावरती मग मात्र आता इकडे सईला ताब्यात दे म्हटल्यावरती इकडे सावनी चिडते आणि खबरदार, पुन्हा पुन्हा तेच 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 मला बोलायला लावू नको, मला या सगळ्यामध्ये ना तुझ्याशी काहीही बोलण्यात इंटरेस्ट नाही आहे. त्यावरती मग मात्र मुक्ता सांगते मला पण तुझ्याशी बोलण्यात काही इंटरेस्ट नाही आहे. आणि मग मात्र आता इकडे मुक्ता सांगायला लागते हे बघ, तू ज्या ह्या पेपरवरती सह्या केल्यास ना ते पेपर माझ्या ताब्यात आहेत, आता तू काहीही करू शकत नाहीयेस. त्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते मुक्ता सावनी बोलायला लागते काय बोलतेस तू, काय बोलतेस, कसले पेपर, मी काही सह्या नाही केलेल्या आहेत. त्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते मुक्ता की दारूच्या नशेत जे काही केलंस ना त्या सह्याच होत्या, दारूच्या नशेत तू पूर्णपणे सही करून मोकळी झालेली आहेस. सावनी चिडते आणि मी कोर्टामध्ये ही गोष्ट सिद्ध करेन की तू माझ्याकडून दारूच्या नशेमध्ये सह्या करून घेतल्यास. मुक्ता म्हणते ठीक आहे, तू कर काय करायचं ते. सावनी विचार करते या कल्याणकर कुठं कडमडला, मला या कल्याणकरशी बोलायला पाहिजे. सावनीला वकील सांगायला लागतात हे बघा मॅडम, आता तुम्ही चुकलात, तुम्ही सह्या कशा केल्यात आणि हे बघा आता जर का सह्या केल्यात आणि कोर्टामध्ये तुम्ही आता हे बोलायला गेलात ना तर तुम्ही याच्यामध्ये अडकाल, तुम्ही हे सगळं कबूल करून टाका. यावर सावनी म्हणते कल्याणकर डोक्यावरती पडलात का, मी जर का कबूल केलं आणि मला जर का तिकडे जेल झाली तर? कल्याणकर म्हणतात ती जबाबदारी माझी, पण तुम्ही कबूल नाही ना केलं तरी तुम्ही अडकाल, कारण तुम्ही या सगळ्यामध्ये तिकडे दारू पिऊन बसला होतात. ही जर का गोष्ट सिद्ध झाली ना तर मात्र या सगळ्यामध्ये खूप कठीण जाईल. मग तुम्हाला दोन्हीही मुलांची कस्टडी सोडा, पैसे सोडा, काहीच मिळणार नाही मॅडम. आणि मग पैशासाठी हपरी ऐश्वर्या आता या सगळ्यामध्ये हे करण्यासाठी तयार होते, कारण तिला काहीही झालं तरी पैसा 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 हाच महत्त्वाचा असतो. मुलं गेली उडत. मग आता इकडे आता सावनी सांगायला लागते, ठीक आहे मी करेन यावरती, पण कोर्टामध्ये मला जायचं नाहीये. त्यावरती मग आता सांगायला लागतात तिला कल्याणकर वकील, एक काम करा बरं तुम्ही या सगळ्यामध्ये आता एक काम करा, तुम्ही पोलिसात जा आणि पोलिसात जाऊन कन्फेशन द्या. यावरती सावनी म्हणते असं चालेल? त्यावरती आता इकडे सांगायला लागतात तिला कल्याणकर वकील, हो असं चालेल, तुम्ही पोलिसात जा आणि त्यांच्याकडून तुम्ही आता कन्फेस करा. आता सावनी पोलिसात येते, पोलिसांना सांगायला लागते खरं तर माझं चुकलं, माझं खूप मोठं चुकलेलं आहे, मी या सगळ्यामध्ये ना आता जे काही केलं ना ते चुकून केलं, फक्त माझ्या सई माऊसाठी केलं, म्हणजे माझ्याकडून ते आता सईला माझ्या काढून घेत होते म्हणून मी या सगळ्यामध्ये या गोष्टी केलेल्या आहेत. हो मी कबूल करते, तिच्याकडे ते पेपर कन्फेशन आहेत ते खरे आहेत, मला गिल्ट वाटली म्हणून मी स्वतःहूनच तर कन्फेशन तिला दिलं ना की मी हे सगळं केलेलं आहे, पण या सगळ्या प्रकरणामध्ये मला अडकवू नका. असं म्हणत तिने कोर्टात जे काही आता केलेलं असतं तो गुन्हा पूर्णपणे कबूल केलेला असल्यामुळे मग मात्र आता या सगळ्यामध्ये तिला आता अडकायला होतं आणि आता पोलीस स्टेशनला जाऊनच तिने आता आपला गुन्हा कबूल केलेला असतो. त्यामुळे आता तिचं लिखित कंप्लेंट म्हणजे लिखित स्टेटमेंट हे पोलीस स्टेशनला असतं आणि त्यामुळे लिखित पोलीस स्टेशनला आता तिची सगळा गुन्हा कबूल असल्यामुळे तिच्याच विरोधात केस आता जाणार असते. मग काय, पोलीस तो FIR तयार करतात आणि या सगळ्यामध्ये आता पोलीस ते सगळं सगळं लिहून ठेवतात. त्यानंतर सावनी मोठ्या टेचात येते आणि मी माझ्या मुलीला घ्यायला आले, आता मला कुणीही अडकवू शकत नाहीये. त्यावरती आदित्य म्हणतो, मम्मा मी तुझ्यासोबत नाही येत आहे. यावरती मग आता इंद्रा म्हणते, माझा नातू पण नाही येणार आणि माझी नात पण नाही येणार. त्यावरती मग मात्र आता इकडे चिडलेली असते, ती सांगायला लागते सावनी अजिबात नाही. यावरती सावनी आता बोलायला लागते, तुम्ही वाट बघत बसा, मी ऑलरेडी पोलिसांच्याकडे कन्फेशन दिलेलं आहे, काहीही झालं तरीसुद्धा आता पोलीस या सगळ्यामध्ये माझंच ऐकणार आहेत. यावरती आता इकडे कल्याणकर वकील म्हणतात, मॅडम नाही असं होऊ शकणार, आता दोघांचीही कस्टडी तुम्हाला मिळणार नाहीये. यावरती सावनी हदरते आणि सावनी म्हणते, काय बोलताय तुम्ही, तुम्हीच तर मला सांगितलं होतंच ना. यावरती सागर म्हणतो, खोट्याच्या गप्पाळी गोटा, तू त्यांचा कितीही गैरवापर करून घेतला असला तरी ते स्वतःच्या इमानाला जागलेत. तुझ्या लक्षात येतंय का, तू जे काही हे केलंयस ना, तू तुझ्या हातातून आदित्याला पण गमावून बसलेली आहेस आणि तुझ्या हातातून सईला पण गमावून बसलेस, पैसे पण गमावून बसलेस. कल्याणकर म्हणतात, हो मॅडम तुम्ही सगळं गमावून बसलात आणि तुम्ही तुमच्या नादाला लावून मला सुद्धा या सगळ्यामध्ये खोटं बोलायला लावत होतात. अजिबात नाही, आता या सगळ्यामध्ये मी गप्प बसणार नाहीये.
काहीही झालं ना तरीसुद्धा मी तुमच्या विरुद्धात कंप्लेंट करणार आहे. यावरती सावनी म्हणते, मग मी तुम्हाला सोडेन असं वाटलं का? कल्याणकर म्हणतात, मला माहितीच होतं, काहीही झालं ना तरीसुद्धा तुम्ही उलट्या फिरणारे आहात. मला शिक्षा झाली तरी पण चालेल, पण मी या सगळ्यामध्ये तुम्हाला तुम्हाला सोडणार नाही, कारण मला या सगळ्यामध्ये तुम्ही आता जे काही करायला लावलं ते चुकीचंच होतं. एका आई आणि मुलीला तुम्ही वेगळं केलं ते पण स्वार्थासाठी, बाद झालं, आता मी या सगळ्यामध्ये तुम्हाला सोडणार नाही, असं म्हणत कल्याणकरांनी कंप्लेंट केलेली असते सावनीचीच. आणि आता सावनी हदरते, सागर हा असा घाणेरडा गेम खेळणार आहेस तू. आता सावनीला आठवतं की या सगळ्यामध्ये इकडे सागरने आपली बाजू घ्यायला पाहिजे म्हणून. त्यावरती मग सावनीला सागर सांगतो, बाद झालं, तुला आता पोलीस स्टेशनला मी पाठवणार आहे, असं म्हणत तो तिला हकलतो. आणि आता ती सांगते, नाही तू माझ्यासोबत असं करू शकत नाहीस, नाही असं करूस तू माझ्यासोबत, असं म्हणत ती चिडते, आरडते, ओरडते. पण या वेळेला मात्र आता सागर काही ऐकत नाही. आत्ताच्या आत्ता हिला घेऊन जेलमध्ये जा सांगते. आणि फायनली सावनीची रवानगी पोलीस स्टेशनला झालेली आहे. पोलीस स्टेशनला आल्यावरती सावनी पूर्णपणे आता या सगळ्यामध्ये अडकलेली आहे. बरोबर डाव खेळत कल्याणकरांनी सावनीला तिची जागा.